कृत्रिम बुद्धिमत्ता व रोबोटिक्स प्रशिक्षणातून दिव्यांगाचे भवितव्य उज्ज्वल जिल्हाधिकारी अशोक काकडे मिरजेतील मुखपदिर विद्यार्थ्यांसाठीच्या पंधरा दिवसीय प्रशिक्षणाची सांगता राज्यातील पहिला उपक्रम कृत्रिम बुद्धिमत्ता व रोबोटिक्स प्रशिक्षणातून मुखपदिर विद्यार्थी स्वावलंबी होतील त्यांना रोजगार स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील दिव्यांगांचे भवितव्य उज्वल करणारा हा उपक्रम आहे हा उपक्रम टप्पाटप्प्यात सांगली जिल्ह्यातील उर्वरित बारा भोपुत्री शाळामध्ये राबवला जाईल याचबरोबर मदतीने अभ्यासक्रमाचे प्रयत्न केले अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली राज्यातील पहिल्या अशा मुखपद्री विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता व रोबोटिक्स प्रशिक्षण उपक्रमाच्या सांगता कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून जिल्हाधिकारी अशोक काकडे हे बोलत होते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली आणि वर्षिप अर्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासोची राही भिडे मुखपद्री शाया मिरज येथे आयोजित या कार्यक्रमात यांच्या सुविध पत्नी सर्जिनी काकडे तहसीलदार डॉक्टर अपर्ण मोरे धुमा जिल्हा दिव्यांग कल्याण अधिकारी भारत निकम संस्थेचे सचिव सुरेश आवटी सहसचिव निरंजन आवटी हुई फाउंडेशनचे दिनेश कदम एम एल परिमल पाटील दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाच्या सहाय्यक सल्लागार मंजिरी माने शाहीच्या मुख्याध्यापिका श्रद्धा जोशी आदी उपस्थित होते सांगली जिल्ह्यामध्ये दिव्यांग मुलांना प्रशिक्षण देण्याचा आम्ही उपक्रम नव्याने सुरू केलेला आहे आमची टॅगलाईनच आहे आमची सांगली सक्षम दिव्यांग आमचा अभिमान या अंतर्गत वी फाउंडेशन वर्षे अर्थ फाउंडेशनच्या मदतीने दिव्यांग विभाग आणि शिक्षण विभाग या सर्वांना एकत्र घेऊन आम्ही दिव्यांगांना खऱ्या अर्थाने ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा आम्ही पूर्ण करत आहोत कैलासवासी भिडे प्रशाला विरज येथे येथील पंच्याहत्तर कर्णभधीर मुलांना आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स याचं प्रशिक्षण देत आहोत आणि हे प्रशिक्षण पुढील पंधरा दिवस दररोज तीन तास या पद्धतीने आम्ही घेतलेला आहे मला आज या प्रशिक्षणाच्या सांगता समारोभामध्ये मुलांचा सा उत्साह मुलांनी ग्रहण केलेलं ज्ञान आणि त्यातून त्यांचा वाढलेला आत्मविश्वास हे पाहून मला अक्षरशः मी हेलावून गेलो या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहणे त्यासाठी रोजगार अथवा स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपण त्यांना पुढं कसं नेता येईल याचा विचार आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये करणं आवश्यक आहे सांगली जिल्ह्यात असे एकूण कर्णभदिर असे तेरा शाळा आहेत या सगळ्या शाळांमध्ये आम्ही ए आय अँड रोबोटिकचा उपक्रम राबवण्याचा आम्ही मानस करत आहोत त्याचबरोबर एम एस सी आय टी हा संगणकाद्वारे मुलांना डेटा एंट्री ऑपरेटर आणि या सक्षम पदांसाठी मुलांना सक्षम करता येत आहे तर या दिव्यांगांनासुद्धा पुढील काही महिन्यामध्ये आम्हाला जर का एम एस सी आय टीसारखा कोर्स मुलांना मोफत जर का शिकवता आला तर त्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील राहणार आहे हा संपूर्ण उपक्रम आहे हा वी फाउंडेशनने विनामूल्य मोफत केलेला आहे मला त्याचबरोबर कैलासवासी भिडे प्रशालेचे सगळे संचालक अध्यक्ष उपाध्यक्ष आणि ट्रेजरर आणि सर्व आवटे साहेब या सर्वांचं मी अभिनंदन करतो त्याचबरोबर मी सर्व शिक्षकांचंही अभिनंदन करतो कारण या नवीन उपक्रमामध्ये त्यांनीसुद्धा सर्वस्व झोकून आपलं योगदान दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं आहे आज मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद मी पाहिला तो अवर्णनीय आहे हा आनंद वृद्धिंगत करण्यासाठी मी सांगलीकरांना आव्हान करतो किंवा मुलांनी गणपती कसा करायचा किंवा वेगवेगळे चित्र कशी करायची याचंही खूप चांगलं प्रशिक्षण घेतलेलं आहे लांब कशाला की कुठे जाताना शिट्ट्या कशा वाजवायच्या तर शिट्टी वाजवताना शिट्टी कशी तयार करायची याचंही प्रशिक्षण घेतलेलं आहे आपण या इथल्या मुलांच्या मुलांनी दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या गोष्टींना एक व्यासपीठ देऊयात एक बाजारपेठ आपण देऊयात आणि त्यांनी घेतलेल्या तयार केलेल्या गणपती या दिवाळीमध्ये दसऱ्याला किंवा आता गणेशोत्सव आहे त्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये त्या विकत घेऊन त्या मुलांच्या उत्पन्नामध्ये वाढ करून आणि त्यांना एक आत्मविश्वास आपण चांगली त्याने नात्याने देऊ पुन्हा एकदा सांगतो आमची सांगली सक्षम दिव्यांग आमचा अभिमान